नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण SBI बँकेच्या काही नव्या योजना पाहणार आहोत आणि त्या योजनांचे काय फायदे आहेत ते जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घ्या त्या योजना कोणत्या आहेत. तर पहिली योजना आहे SBI flexi deposit योजना. ही योजना विशेषतः नोकरी करणाऱ्या आणि स्वयंरोजगारीकरिता लोकांसाठी आहे. यामध्ये तुम्ही ठराविक रक्कम जमा करू शकता आणि गरज तुम्हाला असेल तर ती रक्कम त्या रकमेचा काही भाग काढू शकता. तर दुसरी योजना आहे SBI Annapurna योजना. तर ही योजना विशेषतः महिला उद्योजकांसाठी आहे. या योजनेत महिलांना छोटे व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज दिले जाते. उदाहरणार्थ कॅटरिंग व्यवसाय, फूड प्रोसेसिंग युनिट इत्यादी. तिसरी योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. तर ही योजना मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. यामध्ये मुलींच्या नावाने खाते उघडता येते आणि तिच्या शिक्षणासाठी किंवा विवाहासाठी निधी तयार करता येतो. चौथी योजना आहे SBI आरोग्य सुविधा योजना. या योजनेतून आरोग्य सुविधांसाठी विशेष कर्ज दिले जाते. या कर्जाच्या माध्यमातून आरोग्य सेवासाठी लागणाऱ्या खर्चाची व्यवस्था करता येते. पाचवा आहे SBI गृहकर्ज योजना. घर खरेदी करण्यासाठी ही योजना खूप फायदेशीर आहे. कमी व्याजदरावर गृहकर्ज उपलब्ध होतो आणि EMI देखील सोयीस्कर असतात. तर मित्रांनो, ही होती SBI बँकेच्या काही नवीन आणि उपयुक्त योजना. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.